नमस्कार मित्रांनो, चॅप्टर एक मध्ये आपण शेअर मार्केटची ओळख करून घेतली. आज आपण बेसिक संकल्पना शिकणार आहोत, ज्या प्रत्येक गुंतवणूकदाराला समजणे आवश्यक आहे. सर्वात पहिले सेन्सेक्स आणि निफ्टी. सेन्सेक्स म्हणजे बीएसई मधील तीस मोठ्या कंपन्यांचा निर्देशांक, तर निफ्टी म्हणजे एनएसई मधील पन्नास मोठ्या कंपन्यांचा निर्देशांक. हे निर्देशांक आपल्याला बाजाराची दिशा दाखवतात. आता पाहूया I P O म्हणजे काय. I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदा आपले शेअर्स लोकांसाठी विक्रीस आणते, तेव्हा त्याला I P O म्हणतात. उदाहरणार्थ, जर एखादी नवीन कंपनी वाढीसाठी भांडवल उभारू इच्छित असेल, तर ती I P O काढते आणि गुंतवणूकदार त्यात सहभागी होतात. गुंतवणुकीचे दोन प्रकार आहेत, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि short term trading. Long term investment म्हणजे वर्षानुवर्षे शेअर्स ठेवून संपत्ती वाढवणे. शॉर्ट टर्म ट्रेडिंग म्हणजे काही दिवस किंवा आठवड्यात खरेदी विक्री करून नफा मिळवणे. डिव्हिडेंड म्हणजे कंपनीने आपल्या नफ्यातून भागधारकांना दिलेला हिस्सा. उदाहरणार्थ, जर एखाद्या कंपनीला चांगला नफा झाला, तर ती आपल्या गुंतवणूकदारांना डिव्हिडेंड देते. बोनस आणि स्प्लिट हे देखील महत्त्वाचे आहेत. बोनस म्हणजे कंपनीने गुंतवणूकदारांना अतिरिक्त शेअर्स देणे. स्प्लिट म्हणजे एका शेअरला छोटे भाग करून गुंतवणूकदारांना अधिक शेअर्स मिळणे. यामुळे लिक्विडिटी वाढते आणि गुंतवणूकदारांना फायदा होतो. तर मित्रांनो, या बेसिक संकल्पना समजून घेतल्यावर आपण पुढच्या अध्यायात ट्रेडिंगचे प्रकार शिकणार आहोत: delivery trading, intraday trading, futures आणि ऑप्शन्स.